दर्शनासाठी आणि मला वाटतं की अजून माझी सविस्तर चर्चा झालेली नाही पुण्यातली जी आत्ताची राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पुण्यामध्ये मत आले आणि मला वाटतं की जे मी कालच्याला सुद्धा आंबेडकर साहेबांसोबत बोललो आणि त्याच प्रकारची माहिती पाटलांना माझ्यावरती सांगणार त्यांच्यासोबत या पुणे लोकसभे संदर्भामध्ये सविस्तर बोलले मराठात एक अपक्ष उमेदवार बारा तारखेला महाराष्ट्र नवनिर्माण झालेला पक्ष सोडला अगदी त्या दिवशी मी अपक्ष उभा राहणार या विषयावरती मी ठाम आण आणि काल सुद्धा मी वंचित बोलले नागणेचे

आणि मला वाटतं की आज पाटील जी भूमिका संध्याकाळी घेणार आहेत शेवटी आजच्या महाराष्ट्राचा विचार त्यांना करायचा महाराष्ट्रामधून सगळ्या भागामधून त्यांच्याकडे आता लोक आलेली आहेत आणि मला वाटतं की सुद्धा आमच्या पुण्यामध्ये बरेच लोक इकडे आले त्यांनी सुद्धा आमच्या पुण्याची बाजू जी काय आहे ती सगळी त्याच्यामध्ये फाईल दिलेली आहे आणि त्या फाईलमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने जी यादी देण्यात आली आहे त्या यादीमध्ये माझं सुद्धा नाव आहे पाटील जी भूमिका घेतील ती संपूर्ण सकल मराठा समाजाला मान्य आहे त्यामुळे संध्याकाळच्या भूमिकेकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे पुण्यामधून अजूनही काही इच्छुक मराठा समाजाची परवा मीटिंग झाली त्याच्यामध्ये चार पाच नाव आहेत निवडणूक आहे त्याच्यामध्ये तू करू नको तू करू नको असं नाही आणि पाटील जर सकल मराठा समाजाचं नेतृत्व करतात तर त्यांच्या पुढे प्रत्येक जण आलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येकाने स्वतःची बाजू मांडली जी मी सुद्धा माझी बाजू मांडली जर पाटीलांनी दुसरा उमेदवार दिला तर तुम्ही त्यांच्या विरोधात लढणार अपक्ष उमेदवार असेल मला वाटतं की पाटील आणि सकल मराठा समाज माझ्या नावाचा शंभर टक्के मध्ये सक्षम उमेदवार म्हणून विचार करेल राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका